हाय फ्रेंड्स, तर मी अश्विनी पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. तर पाठीमागचा व्हिडिओ तुम्ही पाहिलेलाच आहे. तर kolhapur दर्शन आहे. तर हा आपला दुसरा दिवस आहे. तर आधी ना आपण सकाळी लवकरच कन्हेरी मठ आणि त्यानंतर ज्योतिबा आणि नाही सॉरी, त्यानंतर शाहू पॅलेस आणि आत्ता आपण ज्योतिबाला आलेलो आहोत. तर पाहू शकता आता ही एंट्री आहे इथून. तर छान असे लोखंडी भांडी वगैरे सगळं काही इथून आहे. तर गर्दी पण आहे कारण रविवार होता आणि रविवारी जसं आपण खंडोबाला जातो ना, रविवार हा खंडोबाचा वार, तसा हा ज्योतिबाचा वार असतो. तर तुम्हाला मी थोडक्यात अशी आपल्या ज्योतिबाबद्दल माहिती देते. तर ज्योतिबा मंदिर आहे ना, हे महाराष्ट्रातील kolhapur येथे आहे. तर हे सगळ्यांना ज्ञातच आहे. तर ज्योतिबाचे ना मंदिर इथून आहे ना कोल्हापूरपासून एक 14-15 किलोमीटरवरती आहे. तर ज्योतिबाच्या असं डोंगरामध्ये ते छान असं आपल्याला जायचं आहे, असं वरती उंचावर ते मंदिर आहे. तर त्याच्याबद्दल मी थोडीशी एक छोटी कथा सांगते. प्राचीन काळात आहे ना kolhapur परिसरात आहे ना दैत्यांनी हाहाकार माजवला होता. तेथील जनता त्यांच्या छळाला कंटाळून गेली होती. कोल्हापूरच्या अंबाबाईलाही या दैत्यांनी त्रास द्यायला सुरुवात केली होती. या राक्षसांच्या छळापासून लोकांची मुक्तता करण्याकरता अंबाबाईने तपश्चर्या करून केदारेश्वरला या दैत्याचा संहार करण्याची विनंती केली. केदारेश्वराने राक्षसांशी युद्ध करून प्रमुख राक्षस रत्नासुराचा वध या डोंगरावर केला. म्हणून या डोंगराचे नाव वाडी रत्नागिरी असं पडलेलं आहे. तर अशी ही छोटीशी अशी आपली कथा आहे. तर ज्योतिबाच्या मंदिराची जी रचना आहे ना, तर देवळाकडे जाताना आहे ना प्रथम मराठी शैलीत भव्य अशी दगडी प्रवेशद्वार तेथे आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर आहे ना तर बाकीचं तुम्ही आता व्हिडिओमध्ये पुढं पाहू शकाल. तर असं डोंगरावर मंदिर आहे, पण खाली उतरून जायचं आहे पायऱ्यांनी. तर ज्योतिबाची मूर्ती ना ही काळ्या घोटीव पाषाणात घडवलेली आहे. आणि ज्योतिबाचा शरीररक्षक काळभैरव बाहेरच्या बाजूच असून तेथे मूळ ज्योत म्हणजे तेवत असते. आणि यमाई तर आपल्याकडं असते. ज्योतिबाचं दर्शन घेण्या अगोदर काळभैरव आणि ज्योतीचं दर्शन घेण्याची प्रथा आहे. तर सेम आपल्याकडं पण आपण ज्यावेळेस खंडोबाचं दर्शन घेतो ना, त्यावेळेस आपण आधी आपले काळभैरवनाथ असतात त्यांचं दर्शन घेतलं जातं आणि त्यावेळेसच आपण यमाईला पण जातो. तर त्यांचं पण चंपक बनातील यमाई देवी हीच मूर्ती दगडाची आहे आणि त्या मूर्तीला शेंदूर लावलेला असतो. तर सेम इथंही तीच परिस्थिती म्हणजे तेच हे आहे. तर यमाई देवीची पण थोडीशी अशी माहिती आपल्याला इथं सांगितलेली आहे. तर खूप गर्दी असल्यामुळं फारसं काही एवढं शूट घेता आलं नाही, पण होता होईल तेवढं मी शूट घेतलेलं आहे. तर इथं जाण्यासाठीचा असा हा खाली जाऊन असा रस्ता आहे आणि त्यानंतर आपल्याला मंदिरात जायचं आहे. तर मंदिरात म्हणजे लाईनला खूप गर्दी असल्यामुळं दर्शन घेण्यासाठी थोडासा वेळ जातो आणि थोडासा आपला तिथं हे होतं. तर चला, काही हरकत नाही. देवदेवतांच्या ठिकाणी आता हल्ली तुम्हाला सगळीकच गर्दी बघायला मिळेल. आणि छान अशा इथं छोट्या छोट्या मूर्त्या आहेत पहा मस्त. आपले हे आहेत, बुधा आहेत, गणपतीच्या असतील, आपले छत्रपती शिवरायांच्या असतील. तर मस्त अशा इथं मूर्ती आहेत. तर ह्या घरामध्ये लावण्यासाठी खूप छान यांचा उपयोग होतो. अगदी आपण मंदिरातही ठेवता येईल असे. तर आहे ना श्री ज्योतिबाला आहे ना गुलाल आणि दवना, खोबरं व खारका प्रिय असतात. तर आपल्याकडं कसं आपल्या खंडोबाला जसं भंडारा, पुन्हा भंडारा आणि आपण खोबरं हे करतो, तसं सेम तिकडं असतं. तर दवणं आहे ना, मगाशी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं तर तसं असतं. तर बरेच तुम्हाला इथं बघायला पण भेटेल व्हिडिओच्या माध्यमातून दवणं काय आहे. तर ते खूप प्रिय असतं ज्योतिबाला, त्याच्यामुळं ते तिथं वाहिलं जातं. तर त्या दवण्याला आहे ना एक गंध हा सत्वरजतम गुणयुक्त असतो. आजच्या ज्योतिबाच्या मोठ्या मंदिरात जागी एक लहान मंदिर होतं. ज्योतिबा मंदिर समुद्रसपाटीपासून 3124 फूट उंचीवर आहे आणि ते ज्योतिबाला समर्पित आहे. हे मंदिर कोल्हापूर म्हणजे कोल्हापूरच्या तिथं जवळच आहे, त्याच्यामुळं कोल्हापूर केलं की हे आपलं होतंच. तर कोल्हापूरला गेल्याच्या नंतर कुठले कुठले आपल्याला पॉईंट बघता येतील तर ते पण मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते. आणि काय काय आपल्याला तिथं पाहता येतं तेही मी सांगते. तर गर्दी खूप असल्यामुळं शूट काही इतकं व्यवस्थित घेता आलेलं नाही आहे, पण चला असो, अजून आपल्याला मंदिरात जायचं आहे. तर हे पहा इथं आपण हे जे आहे ना तुम्हाला आपला जसा ज्योतिबाच्या इथे सगळा भंडारा दिसतो तसं सेम इथे तुम्हाला हा गुलाल दिसणार आहे. पूर्ण पाय आपले असे गुलालाने हे होतात. आणि पाहू शकताय मंदिराच्या कळसाचं दर्शन तुम्ही इथं ह्या माध्यमातून घेऊ शकताय. तर असा हा इथलं. तर उन्हाळा असल्या कारणाने इथं छान ताक वगैरे आणि खाण्याच्याही सर्व वस्तू तिथे आपल्याला पाहायला मिळाल्या. त्यानंतर आहे ना इथे ना ज्योतिबाची जी यात्रा असते ना ती ज्योतिबाच्या जन्मदिवशी म्हणजे रविवारी शास्त्र शुद्ध षष्टीला इथं यात्रा भरते. आणि चैत्री पौर्णिमेस पण इथे यात्रा भरते, जशी आपली चैत्र पौर्णिमेस आपल्या खंडोबाची यात्रा भरते तसं. तर तिकडल्या लोकांचं मला इतकं माहीत नाही, पण कुलदैवतच ते असावं असं मला वाटतं. इतकी काही मला जास्त माहिती नाही आहे, होता होईल तितकं. आणि माझ्याकडून जर काही चुकलं असेल तर माफी असावी. तर ही ही तेव्हा आहे ना, जी ज्योतिबाची चांदीची मूर्तीची जी मिरवणूक निघती ती यमाई देवी असते ना त्या मंदिराकडे जाते आणि मग ते मिरवणूक येते ना, आपल्याकडं पण काठ्या नाचवल्या जातात ना, तसे त्यांची सासनकाठी तिथे नाचवली जाते. तर ज्योतिबाच्या यात्रेत आहे ना म्हणजे खूप त्या काठ्या म्हणजे 50हून अधिक छोट्या मोठ्या त्या काठ्या असतात, सासन काठ्या त्याला म्हटलं जातं ते. तर प्रत्येक ह्याचं थोडंसं जे काही महत्त्व असतं ते इथं सांगण्याचा मी पुरेपूर हे केलेलं आहे. तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकताय, अक्षरशः परात परात तो जो गुलाल होता त्याची उधळण इथं होत होती आणि सगळेजण आपल्या ज्योतिबांचं दर्शन घेत होते. तर पाहू शकताय तुम्ही इथं नारळ असेल, आपल्याकडं जसा तळी भंडार केला जातो त्या पद्धतीने इथं हे केलं जाते. तर खाली पाहू शकताय पूर्ण गुलाल आहे आणि गुलालाने आपण छान असो तिथे हे होऊन निघतो. प्रत्येकाच्या कपाळी तुम्हाला गुलाल तिथं दिसतोय. या पद्धतीने इथून एक प्रदक्षिणा आपल्याला घातली जाते आणि थोडी इकडं गर्दी असल्या कारणाने इथं काही जास्त शूट करता आलं नाही. आणि देवस्थानच्या ठिकाणी गेलं की आतमध्ये तर शूट आता नाहीच करू ते जास्त करून, त्याच्यामुळं मी होता होईल तेवढं बाहेरून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर असाच तुम्हाला अजून शाहू पॅलेसचा एक व्हिडिओ येणार आहे आणि कन्हेरी मठ तर खूप छान ते व्हिडिओ असणार आहेत. तर नक्की तुम्ही हे व्हिडिओ बघा आणि असंच आपल्या व्हिडिओंना तुम्ही भरभरून प्रेम द्या आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ह्याची आपण इथं प्रदक्षिणा घालत आहे आणि सेम आपल्या खंडोबाचं जसं मंदिर राहतं सेम तशीच इथं रचना केलेली आहे. पण ह्याचे तीन असे हे आहेत, कळस आहेत आणि ह्या बाकीच्या सगळ्या आपल्या माळा ह्या दीपमाळ, सॉरी दीपमाळा आहेत. तर दीपमाळा अगदी उंच उंच आहेत त्या आणि गर्दी खूप मोठ्या प्रमाणात आहे. सुट्टीचा वार आला की प्रत्येक ठिकाणी ही गर्दी होतेच. तर सगळीकडं सणावार ह्याच्या निमित्ताने लोक सुट्टीच्या निमित्ताने दर्शनासाठी बाहेर निघतात आणि उन्हाळा असल्यामुळं मुंबई जे आपले बाहेर असणारे लोक ती पण आपल्या कुलदैवताच्या दर्शनाला येतात.